Zende Academy मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिली विषय गणित पान नंबर पंधरावर सगळ्यात वरच्या बाजूला आठची ओळख व लेखन याखाली रेल्वेचे डबे दिलेले आहेत. तर मोजूया आपण एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठची ओळख करताना आठ या अंकाचं लेखन या पद्धतीने करायचं आहे, लक्षात ठेवा आणि या पद्धतीने सराव करा. तर इथे पहिल्या गोलामध्ये आपल्याला इथे जे कुलूप दिलेले आहेत, चला तर आपण मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. दुसऱ्या गोलामध्ये आपल्याला टेनिस बॉलचे रॅकेट दिलेले आहेत. चला तर आपण मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. पुढच्या गोलामध्ये आपल्याला रिकामं दिलेलं आहे, तर यामध्ये आठ मणी काढ. तर आपण मणी काढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ हा अंकामध्ये आणि अक्षरामध्ये अशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे. अशा प्रकारे आठचं लेखन करायचं आहे. तर तुम्ही लक्षात ठेवा आणि सराव करा. तर इथे सात आणि एक आठ होतात. तर आपण आता बोटावर मोजूया. आपण उजव्या हाताची पाच बोटं आणि डाव्या हाताची तीन बोटं. तर या अगोदर आपण सातचा सराव केलेला आहे. तर इथे सात आणि एक आठ होतात. तर आपण बोटं सगळी मोजूया. उजव्या हाताची पाच बोटं आणि डाव्या हाताची तीन बोटं. तर मोजूया आपण पाच आणि एक सहा, सात, आठ. तर एकूण बोटे आठ. विदूषकाची टोपी घातलेली ही आठ बोटं काय म्हणतात? छत्रीच्या काड्या आठ, पावसाची पाहू वाट. आठ ह्या अंकाचा सराव करताना आपल्याला दोरी अशी ठेव की तिच्या वेटोळ्यात आठ वस्तू येतील. इथे टोप्या दिलेल्या आहेत पहिल्या चौकोनामध्ये, तर आपण मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. या आठ टोपींभोवती आपण दोरी ठेवूया. तर ही वेटोळी अशा प्रकारे करता येईल. पुढच्या चौकोनामध्ये आपल्याला शेंगा दिलेल्या आहेत, तर त्यामध्ये आपण आठ मोजायच्या आहेत आणि त्याभोवती दोरीचे वेटोळे करायचे आहेत. चला तर आपण मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. तर ह्या आठ शेंगांभोवती आपण दोरीची वेटोळी ठेवूया. तर ती अशा प्रकारे ठेवता येईल.
आठ ह्या अंकाचा सराव करत असताना त्याचा आपण लेखन करू आणि जोरजोरात वाचूया आणि पाठ करूया. चला तर मग आठचे आपण लेखन करूया आणि जोरजोरात म्हणून पाठ करूया. तर आपण लेखन करूया आठचे. आठ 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 आठ. Zende Academyच्या शैक्षणिक व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.